बुलढाणा युवा शेतकऱ्यांच्या आत्महत्येनंतर त्या चौदा गावांना खडकपूर धरणातून पाणी देण्यास तत्वता मान्यता केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांची माहिती खडगपूरणा धरणातून चौदा गावांना डाव्या कालव्याद्वारे पाणी मिळावं यासाठी गेल्या अनेक वर्षापासून आंदोलन उपोषण करून देखील दखल घेतली जात नसल्याने देवळगाव राजा तालुक्यातील शिवनी आरमाडेतील राज्य शासनाचा युवा शेतकरी पुरस्कार प्राप्त असलेल्या कैलास नागरे हे युवा शेतकऱ्याने विषारी औषध प्राशन करून तीन दिवसांपूर्वी आपले जीवन संपवले आज त्यांच्या अस्थिविसर्जनाचा कार्यक्रम पार पडला ज्यामध्ये केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव हो। यांनी हजेरी लावत स्वर्गीय कैलास नागरे यांच्या कुटुंबियांची त्यांनी सांत्वनपर भेट घेतली दरम्यान कैलास नागरे यांच्या मागणीनुसार परिसरातील चौदा गावांना खडकपूर्णा धरणातून शेतीला पाणी देण्यासाठी तत्त्वता मान्यता देण्यात आल्याचे प्रतापराव जाधव यांनी सांगितले आहे आज शिरोहारमाल या ठिकाणी या परिसरातल्या चौदा गावाला खडकपूर्ण धरणाचं पाणी मिळावं त्यांच्या शेतीला पाणी मिळावं म्हणून गेल्या अनेक वर्षापासून संघर्ष करत असलेला कैलासजी ना, नागरे यांनी स्वतःची जीवनयात्रा संपवली या चौदा गावाला पाणी मिळालं पाहिजे ही त्यांची भूमिका होती आणि निश्चितपणानं शासनानं तत्वता मान्यता या चौदा गावच्या पाण्यासाठी दिलेली आहे आपले स्थानिक आमदार सन्मान्य श्री साहेब यांनी त्याबद्दलची माहितीसुद्धा आज त्या सावडण्याच्या कार्यक्रमामध्ये सर्व लोकांच्या समोर दिली आणि याहीपेक्षा मोठा प्रकल्प वैगंगा नळगंगा पैनगंगा कडकपूर्णा हा नव्वद हजार कोटी रुपयाचा आपण मंजूर केलेला आहे आणि त्याच्या इस्टिमेटसाठी टेंडरसाठी दोन हजार कोटी रुपये शासनानं मंजूरही केलेले आहे येणाऱ्या पाच सहा वर्षामध्ये तो प्रकल्प जर पूर्ण झाला ही चौदा गावच नाही तर बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची ऐंशी टक्के जमीन ही बारमाही पोलिकाखाली त्या ठिकाणी येणार आहे अशा प्रकारची माहिती त्याच्या शासनाने त्याच्या पालक लेकराची पालकतत्वाची जिम्मेदारी घेतली तुम्ही त्याच्या घेतल्यापेक्षा सगळ्यानं घेतलेली आहे सुद्धा जाहीर केलं की त्याच्या मुलाची शिक्षणाची जबाबदारी मी स्वतः घेत आहे एका जे आहेत ते नागरिक त्यांनीसुद्धा त्या मुलीच्या शिक्षणाची जबाबदारी घेतलेली आहे सर्व लोक जे नागरे यांच्या कुटुंबियासोबत आहेत कैलास नागरेचे अधुरे स्वप्न पूर्ण करण्यासाठी निश्चित सगळे लोक आपापल्यापरीनं योगदान द्या and this